हे इथं उंबराचं झाड आहे. आणि उंबराचं आज आपण हे नवीन ठिकाणी पाणी करणार आहोत. काल एका ठिकाणची शूटिंग घेतली होती आणि आज हे दुसऱ्या ठिकाणी इथं बाजूला पाणी वाहत आहे. त्याच्यामुळं या झाडाला एकदम जास्तीत जास्त चांगलं पाणी मिळण्याची शक्यता आहे. तर आपण ही मुळी बरीच अगोदर पहिल्यापासून उघडी आहे आणि त्याच्यामुळं हे आपल्याला सोपं जाईल. तर इथं आपल्याला एक भांडं बसण्यासारखं चांगली जागा झालेली आहे. तर या झाडाचं आपल्याला सारखं जर पाणी पाहिजे असेल म्हणजे वर्षातून एकदाच पाणी याचं काढायचं आहे, कारण त्याच्यामुळे हे झाड मरणार नाही. तर त्याच्यामुळं इथून आपण हे मुळी तोडत आहोत. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला पाणी पाहिजे असेल तर आणखीन ही मुळी जर इथून थोडीशी कट केली तर आणखीन आपल्याला पाणी घेता येईल. तर सुरुवातीला ही मुळी तोडत असताना याच्यातून ते पांढरं दूध निघताना दिसत आपल्याला. आता आपण ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आणि आपण याच्या खाली आता असं भांडं ठेवणार आहोत. थोडंसं आता खड्डा करावा लागणार आहे थोडं याच्यासाठी. तर हे भांडं बसण्यासारखं चांगला खड्डा झालेला आहे. त्याचा आपण आता हे भांडं ठेवत आहोत. तर आता रात्रभर आपल्याला हे याच्यात पाणी पडणार आहे. याला वर असं लाकडं वगैरे आपण बाजूला लावून याच्यावर कपडा ठेवून हे झाकून ठेवणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये काही किडमुंग्या किंवा मातीवरची वगैरे पडू नये असं यासाठी.